Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि हंड्रेड डेज हंड्रेड ब्लॉगचा आजचा सहासष्टावा ब्लॉग आहे. जर तुम्ही फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल, फर्स्ट टाईम हा ब्लॉग बघत असाल, तर मी एक होममेकर आहे आणि होममेकिंग रिलेटेड ज्या पण काही गोष्टी मी करते त्या सगळ्या मी ब्लॉगमध्ये शेअर करत असते. सो तुम्ही अशा टॉपिकमध्ये इंटरेस्टेड असाल तर सबस्क्राईब करणं कन्सिडर करा. आणि ऑलरेडी तुम्ही सबस्क्राईब केलं असेल आणि तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. तुम्ही करताच, स्टील मी एकदा तुम्हाला रिमाइंड करते की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला काय छान वाटतं किंवा काही सजेशन असतील तेही तुम्ही मला सांगा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल, प्लस इम्प्रूव्हमेंटसुद्धा मला करता येईल. संध्याकाळचे साडेसात वाजतायत आणि अभिषेक इथे अकिराचं हेअरस्टाईल जी आहे ती करतोय. त्याला जेव्हा वेळ असतो त्यावेळेला त्याला खूप आवडतं अकिराचे वेगवेगळे हेअरस्टाईल करायला वगैरे. आणि इथे मला पण इथे उभं केलं आहे हेल्प करायला. आणि युधवीर बघा साईडला असा झोपून मोबाईल वगैरे बघतो. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की मुलांना मोबाईल देऊ नगे न नये वगैरे, पण मी देते. असं काही खूप नाही देत, पण एक अर्धा तास वगैरे दिवसातून मी देते. ज्यावेळी मला खूप गडबड असते अशावेळी मी माझ्या मुलांना मोबाईल देते. आणि आम्ही आज आलेलो आहोत सगळे बाहेर डिनरसाठी. मिष्टी आली आहे, मिष्टीची मम्मा पप्पा आणि मिष्टीची आई म्हणजे माझी मावडी, असे आम्ही सगळे आलो आहे. उद्या आम्ही जाणार आहोत मुंबईला परत, त्यासाठी मग एकदा यायला पाहिजे होतं म्हणून आलो आहे. इतके दिवस मम्मी किंवा भाऊ वगैरे सगळेजण टाळत होते, कारण अभिषेकला बाहेरचं काही खायचं नाही नाही आहे, किंवा जरी गेलो आम्ही त्याला सूप वगैरे चालतं, पण जरी गेलो तरी फक्त आम्ही सगळं एवढं सगळं खाणार आणि तो फक्त सूपच पिणार, तर ते बरोबर नाही वाटत. पण हा प्लॅन अभिषेकनीच बनवला की आपण आता इकडे दिवस थांबलो आहे आणि तो उद्या जातोय, तर जाऊन मस्त एकदा छान एकत्र सगळेजण मजा मस्ती करूया, जेवूया वगैरे. आणि म्हणून अचानक आमचा प्लॅन झाला आणि अचानकच आम्ही बाहेर डिनरसाठी आलो. कोमलबद्दल पण विचारलं होतं मला, कोमल एम बी बी एस आहे का, तर कोमल बी एच एम एस आहे आणि तिचं क्लिनिक होतं स्वतःचं. लग्नाच्या आधी ती जॉब करायची, नंतर स्वतःचं क्लिनिक होतं, पण मिष्टीच्या वेळी प्रेग्नंट राहिल्यानंतर मग तिने बंद केलं आणि आता परत तिचा प्लॅन आहे. बघू कशा गोष्टी वर्कआउट होतात, मी तुमच्यासोबत ब्लॉगमध्ये शेअर करत जाईनच. आणि अकिरा आणि युधवीरला जेव्हा पण हे नॉर्मल माझा की फॅन्टा आहे, नॉर्मल आहे एकदम कोल्ड्रिंक, असं रेग्युलर बेसिसवर मी त्यांना देत नाही, पण आता गेलो आहे बाहेर सगळेजण काही ना काही घेणार तर त्यांच्यासाठी पण. पण ते कसं माहिती आहे त्यांना नॉर्मल फॅन्टा जर दिला असा आणून तर ते खायला तयार प्यायला तयार नसतात. म्हणून मग आम्ही सांगतो वेटरला की ग्लासमध्ये घालून वरती एक लिंबाची अर्धी फोड लावा आणि मग द्या, मग त्या आवडीने खातात. आणि एवढे सगळे आम्ही होतो तर भरपूर सारे स्टार्टर्स वगैरे आम्ही ऑर्डर केले होते. मावडी आहे, मम्मी आहे आणि मिष्टी पण माझ्याजवळ आहे. मिष्टी मस्त पापड वगैरे खाते. तर अशी छान एकदम मस्त आमची इव्हिनिंग जी आहे ती स्पेंड झाली. आणि आता मी तुम्हाला खूप अवतारात दिसत असेल, युजली मी अशा टाईपचे गाऊन वगैरे घालत नाही, पण आता आम्हाला आज जायचं आहे घरी मुंबईला आणि मग रात्री म्हणून ना मी ते मी जे कपडे घालेन ते परत धुवायला टाक टाकायला लागतील, मग ते ओले होतील, हे सगळं होईल. म्हणून मग रात्री मी काय केलं, आल्यानंतर हा मम्मीचाच गाऊन घेतला आणि तोच घालून घेत घातला की म्हटलं चला गाऊनच घालूया. आणि इकडे मी करते पॅकिंग. आता तुम्हाला प्रश्न हा पडला असेल की अभिषेकचं ऑपरेशन होऊन फक्त आज दहाच दिवस झालेत, तर मग तू लगेचच का जातीयस? तर ऑलरेडी अभिषेकनी इव्हेंट घेऊन ठेवला होता होलीचा, जो की कॅन्सल झाला असता यांनी सांगितलं असतं तर, पण त्याला ते अनप्रोफेशनल वाटतं की नाही अचानक आपण नाही सांगू शकत की नाही बाबा मी कॅन्सल करतोय वगैरे इव्हेंट. आणि खूप फोर्स केला आम्ही की नको कॅन्सल कर. डॉक्टरनी पण त्याला सजेस्ट केलं होतं की ॲटलिस्ट फिफ्टीन डेज जास्त ट्रॅव्हलिंग करू नका किंवा इव्हेंट्स वगैरे करू नका, पण तो काही ऐकत नाही आहे. आजच त्याचे टाके काढायचे आहेत आणि आजच आम्ही निघणार आहे, कारण एक दिवसमध्ये मिळेल गेल्यानंतर विश्रांतीसाठी आणि दुसऱ्या दिवशी मग त्याचा इव्हेंट आहे. आणि खूप सगळ्यांनी सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, पण ऐकेल तो अभिषेक कसला असं आहे. त्यामुळे मग मी पण काही फार त्याच्या नादाला लागले नाही, जायचं आहे ना बाबा चल जाऊया. फक्त मी त्याला एक गोष्ट सांगितली की तुझ्या या सगळ्या गोष्टींमुळे जर तुला काही त्रास झाला तर मग मी काहीही बघणार नाही, तुझं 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 बघ मग, अशी मी त्याला धमकी देऊन ठेवली आहे. पण त्याला माहिती आहे काय जरी झालं तरी बायको कुठे जाणार आहे, करणारच आहे आपलं. आणि म्हणून मग आता पॅकिंग वगैरे मी इथे करते. तर सगळं असं पॅकिंग अजून झालेलं नाही आहे, छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या पॅक करायच्यात आणि बरंच काही काही म्हणजे आहे परत. आणि यायचं आहे आम्हाला पंधरा दिवसातच, पण त्याच्या इव्हेंटसाठी आम्हाला जावं लागतंय. आता पंधरा दिवसात परत काय येणार आहे आम्ही, कशासाठी येणार आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करते, आत्ताच नाही शेअर करत. आणि गेल्यानंतर आता माझं एक रुटीन स्टार्ट होईल. मला आता टेन्शन आहे माझ्या झाडांचं. बिचाऱ्यानं तुम्ही बघितलं होतं मी येत होते त्या दिवशीच्या व्लॉगमध्ये, मी त्यांना बाथरूममध्ये वगैरे ठेवून आले होते, त्या परकरच्या नाड्या सोडल्या होत्या, काही काही डी आय वायज केले होते. पण आता टेन्शन आहे, तुळस तर जातेच मोस्टली, तुळस नाही राहत मला माहिती आहे. तेच मा मी अभिषेकशी आत्ता बोलते की राहिले असतील झाडं, नसतील राहिली, काय करायचं. आणि ते एवढी आहेत ना की कोणाच्यात ठेवू पण शकत नाही, ते बरोबर नाही वाटत सारखं लोकाच्यात ठेवायला. म्हणून म्हटलं आता हा एक उपाय केलेला आहे, बघूया जर चांगलं झालं ते वर्कआउट व्यवस्थित तर मग छानच आहे. ही गोधडी जी आहे ती माझ्या आजीच्या साडीची शिवलेली आहे. आणि कसं असतं ना, म्हणजे मी मम्मीने तिच्यासाठी शिवली होती, पण मग मी घेऊन जाते आजीची साडीची आहे. तर असं ना आजीच्या खूप साड्यांच्या गोधड्या आत्तापर्यंत शिवलेल्या आहेत. अकिरा युधवीरची दुपटी झाली, हे सगळं तिच्या साड्यांचं केलेलं आहे. पण आत्ता ती नाही आहे आणि तिच्या साडीची गोधडी शिवली आहे, तर ते मला आत्ता जास्त जाणवतं आहे. म्हणून मम्मीला मी म्हणले मी त्याचा यूज करेल नाही करेल मला माहिती नाही, पण ॲटलिस्ट मी घेऊन जाते. आणि ही जी साडी आहे ही नवीन साडी होती आजीची, आजी बाहेर जाताना वगैरे नेसायची अशी वाली आहेत. मग म्हटलं घेऊन जाते, खूप जड आहे, मला स्वतःलाच माहीत नाही त्याचा यूज होईल की नाही, स्टील मी घेऊन जाते एक आठवण म्हणून, कारण असतं ते कुठंतरी एक कनेक्शन असतं आपलं आजीसोबत आपल्या.
त्यानंतर मी खाली गेले होते नवाबला फिरवायला. युधवीर पण माझ्यासोबत होता आणि तो कंटिन्युअस रडत होता की मला बलूनचं पॅकेट घेऊन दे. बलून पॅकेटला पॅकेट बलून बोलतो, पॅकेट बलून दे, पॅकेट बलून दे. तर मी त्याला नाही बोलत होते. तर अपार्टमेंटमध्येच एक मुलगी आहे, तर तिला दीदी बोलतो हा. तर ती चालली होती बाहेर, तर ती बोलली का रडतोय दीदी हा? मी म्हटलं असं असं. तर ती बोलली चल मी घेऊन देते. तर हा गेला डायरेक्ट तिच्यासोबत, म्हणजे तिची आणि याची ओळख आहे, नाही असं नाही, पण गेला मला सोडून बाय वगैरे बोलून. मग तिच्याकडून ते घेऊन आला आणि ते बलून फुगवून प्रत्येक बोटाला लावून घेतोय. ऑलरेडी दोन त्यांनी लावले होते आणि बाकीचे मला बोलतोय की तू लाव आता, आणि तेच मला करायला लावतोय. वीरूला बलून खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. आता गेला आईला दाखवायला कसे बलून्स लावलेत बघ. इतके बलून्स त्याला आवडतात ना, म्हणजे त्याला बाकी काही नाही दिलं तरी चालेल. रोज एक दहा रुपयाचं बलूनचं पॅकेट दिलं की वीरू एकदम खुश असतो.
दीदीला thank you बोललास का?
अं, नाही.
का दिलं ना तिला तिने घेऊन तुला, मग बोलायचं thank you.
नाही बोललास. हा. मी पण मी सकाळी तू फुटले ना, तू मला बागून बागून मी दीदीला बोलवतो. हा,
कशाला?
कारण की ते फुटला तर
मग तिला कशाला भागून भागून बोलवायला पाहिजे?
कारण की ते फुटला आज.
आणि ही युधवीरची भाषा. स्कूलमध्ये इंग्लिश आणि हिंदी कंपल्सरी बोलायचं असतं, घरामध्ये मराठी बोलतो. तर त्याचं हे असं होतं की हिंदी खूप शब्द त्याचे येतात, मी भागून भागून जातो, खूप म्हणजे खूप हिंदी शब्द त्याचे मध्ये येतात. इंग्लिश आले तर इतके जाणवत नाहीत, पण हिंदी खूप जाणवतात. तर येस, हा होता आजचा व्लॉग. थोडासा कालच्यापेक्षा छोटा होता, मोठा होता, पण आता उद्यापासून परवापासून येतील व्लॉग्स वेळेत. तुम्हाला भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.